नमस्कार, किरण होम क्रिएशनमध्ये आपले स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये दाणा मेथीची भाजी करू. ही एक वाटी मेथी आहे, बाउलमध्ये घालायची. मेथी अशी बारीक असते. मेथी लोणच्यामध्ये वापरतात, मसाल्यामध्येही वापरतात. methichi bhaji करू. मेथीमध्ये पाणी घालायचे, घासून धुवून घ्यायची, पाणी काढून घ्यायचे. दोन वेळा पाण्याने धुवायची. यात मेथीच्या वर पाणी ठेवायचे. आठ दहा तास भिजत घालायची. मटकीला भिजत घालून मोड आणतो त्याचप्रमाणे करायचे. दहा तासांनी मेथी बघू. मेथीचा तुकडा पडतो, टोपलीमध्ये काढून घ्यायची. पाणी पूर्णपणे निथळले. हे पाणी फेकून न देता यात चवीनुसार सेंधव मीठ घालून पिता येतं किंवा पराठा पापडमध्ये घातले तर रंग छान येतो. थोडी झटकून घ्यायची. पाणी काहीच शिल्लक नाही. याला कोंब येण्याकरिता कापडामध्ये घालून अगदी घट्ट बांधून ठेवायची. थोडा वेळ टोपली झाकून ठेवायची. नंतर हवाबंद डब्यामध्ये ठेवायची. लवकर कोंब येतं. दुसऱ्या दिवशी बघू. मेथीला थोडे कोंब आले. थोडे कोंब यायला लागले व आपल्याला करायला वेळ आहे. जास्ती मोड आलेली मेथी नको असेल तर मेथी मोकळी करून फ्रीजमध्ये ठेवावी किंवा बांधून असली की जास्त कोंब येतात व कधी कधी चिकटही येते, तेव्हा टोपलीमध्ये मोकळी करून ठेवायची. हे बांधलेले डब्यामध्ये बंद असल्यामुळे कोंब छान आले. या वाटीने एक वाटी मेथी भिजवली तर आता कोंब आलेली मेथी किती झाली बघू. एक, दोन, तीन, चार आणि पाच. पाच वाटी मेथी अंकुरित झाली. त्यानुसार आपल्याला भाजी किती हवी तितकी मेथी भिजवायची. भाजी करू. याला तेल बरंच लागतं, म्हणजे जास्ती लागतं. कढईमध्ये दोन चमचे तेल घालायचे. तेल तापले, पाव चमचा मोहरी घालायची. मोहरी तडतडली, पाव चमचा जिरे, दोन मिरची, चार पाच लसणाच्या पाकळ्या काप करून घेतल्या. बारीक चिरलेला एक मोठा कांदा मिक्स करायचे. कांदे लालसर तांबूस होऊ द्यायचे. अंकुरित मेथी अशीही खाऊ शकता किंवा यात कांदे, टमाटर, मिरची, कोथिंबीर घालून सलाद चटणीसारखी खाता येते. जेवणात घेता येते किंवा डिशमध्ये घेऊनही खाता येते. अंकुरित झाल्यामुळे कडसरपणा कमी होतो. उन्हाळ्यात गरम होते. ज्यांना पित्ताचा त्रास आहे त्यांनी मेथीचे सेवन करावे. पित्त कमी होतं. मेथी आरोग्याला चांगली आहे. मेथीमुळे वजन नियंत्रित राहतं. अंकुरित मेथी मोहरीसारखी फोडणीमध्ये घालू शकता. कांदे लालसर तांबूस झाले, बारीक चिरलेले एक मोठे टमाटर घालायचे. नसेल तर लिंबू किंवा आंब्याचा कूट घालता येतो. अर्धा चमचा धनेपूड, एक चमचा तिखट, चवीनुसार मीठ, पाव चमचा हळद मिक्स करायचे. टमाटर झाले. हे मेथी दाणे घालायचे, मिक्स करायचे. ज्यांना दूध पचत नाही त्यांनी मेथीची पूड करून थोडी मेथी दुधामध्ये घ्यावी. हा प्रयोग केवळ हिवाळ्यातच करावा. झाकण ठेवायचे, त्यावर थोडे पाणी ठेवायचे. पाणी ठेवले की भाजी तळाला लागत नाही. भाजीला ओलावा येतो, सुकी होत नाही. भाजी बघू. पाणी भाजीमध्ये घालायचे नाही. परत परत करायचे. रस्सा भाजी हवी असेल तर झाकणीवरील पाणी घालावे. वाफ येऊ द्यायची. दोन तीन वेळा वाफ येऊ द्यायची. अर्धा चमचा मसाला घालायचा. मसाला शेवटी घालायचा व वाफ येण्याकरिता झाकण ठेवायचे. मसाल्याचा वास छान येतो व भाजीचा स्वादही छान येतो. कोथिंबीर घालायची. वाफ येऊ द्यायची. चवीनुसार साखर. साखरेने भाजीला रंग छान येतो. मेथी बहुगुणी आहे, गरम असते. दाना मेथीचा वापर हिवाळ्यातच करावा. ही भाजी अंकुरित मेथी मटकीसारखी डिशमध्ये सर्व करता येतं. भाकरी, पोळी, भातासोबत सर्व करता येते. अंकुरित मेथी बिलकुल कडू लागत नाही. अंकुरित methichi bhaji तयार झाली.